नमस्कार मंडळी, जर्नी विथ जान्हवी या चॅनलमध्ये मी जान्हवी एका नवीन रेसिपीसोबत तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण आपल्या रेसिपी चॅनलमध्ये बनवणार आहोत नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन स्पेशल अशी नारळाची कापं. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. कापांसाठी लागणारं साहित्य बघूया आपण. सुरुवातीला मी काय केलं आहे की मी 3 नारळ घेतले होते, ते छान बारीक खवून घेतले. 3 नारळांचा हे 2 वाटी किस झालेला आहे. हे मी छान प्रेस करून घेतलं आहे. 2 वाटी खोबऱ्यासाठी मी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही 2 वाटीसाठी 2 वाटी साखर घेऊ शकता. छान सुगंध यावा म्हणून आपण काय केलं आहे, वेलची पावडर घेतलेली आहे, छान व्यवस्थित बारीक करून. आता आपण नारळाची कापं बनवायला सुरुवात करूया. मी पॅन तापत ठेवला होता सुरुवातीला. आपण कढई पण वापरू शकता, त्याच्यासाठी जाडसर कढई घ्यायची जेणेकरून आपलं सारण खाली लागणार नाही. चला तर आपण आता सुरुवात करूया. मी 2 चमचे तूप टाकणार आहे. पॅन आपला छान गरम झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये सुरुवातीला खोबरं टाकून घेणार आहोत आणि हे सर्व सारण आपल्याला बारीक गॅसवर करायचं आहे, मोठ्या गॅसवर करायचं नाही आहे, नाहीतर ते सारण खाली लागणार. आता आपण दुसरी वाटी टाकूया. तुम्ही बघू शकता किती भरलं होतं, हे पूर्ण मी दाबून टाकलं होतं, त्यामुळे तुम्ही बघू शकता खोबरं आपलं किती आहे, कारण की 3 नारळ मी खवून टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये एकत्र साखरसुद्धा टाकणार आहोत, जेणेकरून साखर आणि खोबरं एकजीव व्यवस्थित होतील. पण आता हे बारीक गॅसवरती सारखं हलवत हलवतच करायचं आहे आपल्याला. हे एकत्र छान व्यवस्थित असंच मिक्स करत राहायचं आहे आपल्याला, थोडा वेळही थांबायचं नाही आहे. हे छान असं एकजीव परतवतच राहायचं आहे आपल्याला. आपल्याला जर ही कापं साखरेची नसतील करायची तर आपण गुळाची सुद्धा करू शकतो. गुळाची सुद्धा खूप छान लागतात कापं. आपण ह्याच्यासाठी खोबऱ्यासाठी 1 वाटीच गूळ घ्यायचा आहे. जसं आपण 1.5 वाटी साखर घेतला आहे तर आपण 1 वाटीच गूळ घ्यायचा आहे, कारण गुळाचा पाक छान खोबऱ्याला व्यवस्थित घट्ट पकडून राहणार. आणि जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही त्या हिशोबाने गूळ घेऊ शकता. आता आपण हे सारखं सारखं असं एकजीव करत राहायचं आहे, जेणेकरून खोबरं आणि साखर खाली लागणार नाही. अजूनही आपल्याला साखर विरघळली नाही आहे पूर्णपणे, कारण जेव्हा आपण हे परतवतोय तेव्हा त्याच्यामध्ये साखर असलेल्याचा आवाज येतो आहे या पॅनमध्ये. जेव्हा पूर्ण साखर विरघळेल तेव्हा हे सारण थोडंसं जडसर लागेल आपल्याला, मग समजायचं की आपलं सारण व्यवस्थित तयार झालेलं आहे.
तुम्ही पाहू शकता साखर आणि खोबरं एकजीव झालेलं आहे. थोडासा आपण गॅस फास्ट करून हा सारखा परतवत राहायचा आहे आपल्याला, जेणेकरून ते खाली लागणार नाही. जर ते लागलं तर त्याची चवसुद्धा बिघडणार आणि रंगसुद्धा त्याचा बदलणार. काही काही लोकं ह्याच्यामध्ये दूध पावडरसुद्धा टाकतात, आपण दूध पावडर टाकणार नाही आहे. आता कसं आहे की आपण हे खवून घेतलं आहे खोबरं. कधी कधी काय होतं की आपण ह्याला खवायचं नसेल तर आपण ह्याला मिक्सरलासुद्धा लावू शकतो. मिक्सरला लावून छान बारीक करून घ्यायचं आणि मग ह्याचा आपण सारण बनवायचं. पण आपण खवूनच तसं घेतलं आहे, त्यामुळे आपल्याला मिक्सरला लावायची काही गरज नाही. बारीक छान आपण खवून घेतलेलं आहे. आता 10 मिनटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता साखर आणि खोबरं एकदम छान एकजीव झालेलं आहे. आणि आता हे खोबरंसुद्धा छान बघा तुम्ही बघू शकता घट्ट झालं आहे. ते आता पॅनमधून सुटत आहे. अशा प्रकारे आपलं हे आता सारण व्यवस्थित रेडी पण झालेलं आहे. आपण याच्यावरती ही वेलची पावडर टाकूया आणि ती व्यवस्थित एकजीव करून घेऊया. हे सर्व सारण मी एकदम बारीक गॅसवरच केलेलं आहे. याला थोडा टाईम लागतो, पण ते व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे, नाहीतर मग ते व्यवस्थित कट नाही होणार, नंतर त्याची जी कापं आहेत ते व्यवस्थित पडणार नाहीत. म्हणून हे व्यवस्थित आपल्याला एकजीव करून छान थोडं मंद आचेवरच परतवत राहायला लागणार. अशा प्रकारे हे आपले 10 मिनटं झालेली आहेत आणि आपलं सारणसुद्धा तयार झालं आहे. आता आपण हे ताटावरती उतरवून घेऊया. अशा प्रकारे आपण हे ताटाला व्यवस्थित चारी बाजूने तूप लावून घेणार आहोत, जेणेकरून सारण टाकल्यावरती त्याला चिकटणार नाही. आता आपण ह्याच्यामध्ये सारण उतरवून घेऊया. चालू कर. अशा प्रकारे आपण हे थोडं थोडं करून सारण उतरवून घेणार आहोत. आता आपण हे उतरवून घेतलं आहे. आपण पेल्याच्या साहाय्याने हे एकदम लेवल करणार आहोत व्यवस्थित. चमच्याने कसं होतं, होत नाही व्यवस्थित कधी कधी, तर आपण हे पेल्याच्या साहाय्याने पेल्याला तूप लावून घ्यायचं सुरुवातीला आणि हे पेल्याच्या साहाय्याने व्यवस्थित एकदम एक पातळसर करून घ्यायचं आहे. आणि हे थंड म्हणजे एकदम थंड करायला द्यायचं नाही आहे, गरम गरम असतानाच आपल्याला ह्याचे कापं करून घ्यायचे आहे. आता आपण हे छान सेट करून घेतलेलं आहे. आपण त्याला कट करून घेऊया सुरुवातीला. तुम्ही पाहू शकता, तुमच्याकडे जर कटर असेल तर अशा पद्धतीने तुम्ही कटरच्या साहाय्याने कट करू शकता, अदरवाईज तुम्ही सुरीने कट करू शकता. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे छोटे छोटे कट करून घेणार आहोत तुकडे. हे गरम गरम असतानाच कट करायचं, थंड झाल्यानंतर ते व्यवस्थित कट नाही होणार आणि कुस्करल्यासारखे होणार. अशा पद्धतीने आपण हे सर्व कापं व्यवस्थित कट करून घेऊयात.
आता हे उभे झाले आहेत आपले करून, आपण आता दुसऱ्या साईडने आडव्या साईडने कट करून घेऊया. कटर असल्यामुळे काय होतं, कट करायला जरा इझी होतं. अशा पद्धतीने हे सगळे तुकडे आपण कट करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्या कापा कापून तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्याच्यावरती बदाम आणि काजूचे तुकडे छोटे छोटे कट करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने ते आपण लावून घेऊया. तुम्हाला लावायचे नसतील तर तुम्ही नाही लावलात तरी चालेल, हे ऑप्शनल आहे. हे कसं जरा लावल्यामुळे थोडं छान दिसतं. तर अशा पद्धतीने आपण सर्व कापांना हे तुकडे असे छोटे छोटे कट केलेले लावून घेऊया. तर अशा प्रकारे आपले काजू आणि बदाम सर्व कापांना लावून झालेले आहेत. आता हे आपण अर्धा तास सेट करत ठेवणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, अदरवाईज बाहेर सुद्धा ठेवू शकता. आता आपला अर्धा तास झालेला आहे, कापं छान सेट झालेले आहे. आता आपण ही कापं त्यातला एक तुकडा आपण व्यवस्थित काढून बघूया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं हे काप तयार झालेलं आहे. थोडं आपलं जाडसरच आहे कारण की मी एकाच ताटात लावलं आहे, त्यामुळे अशा प्रकारे आपण अजून एक काप काढून बघूया. हे पाहू शकता अशा प्रकारे आपली ही सर्व कापं तयार झालेली आहेत. आता आपण एका डिशवरती काढून ती गार्निश करून घेऊया. चला,
तर अशा पद्धतीने आपल्या ह्या नारळाच्या वड्या तयार झाल्या आहेत. बाहेरून मिठाई आणण्यापेक्षा अशा पद्धतीने घरच्या घरी नारळाच्या वड्या बनवण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तुम्हीसुद्धा मी बनवलेल्या पद्धतीने नारळाच्या वड्या एकदा नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच पारंपरिक नवनवीन रेसिपीसाठी आपल्या जर्नी विथ जान्हवी या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.